नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. शेतकऱ्याच्या कर्जमाफी माफीचा मुद्दा सध्या संपूर्ण महाराष्ट्रात गाजतोय आणि प्रहारचे जे अध्यक्ष आहेत माजी आमदार बच्चू कडू यांनी हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न उपस्थित करत महाएल्गार आंदोलन पुकारलं आणि या आंदोलनानंतर देवेंद्र फडणवीस सरकारने नऊ सदस्याची समिती स्थापन केली. शेतकरी संघटनेचे जे काही महाराष्ट्रातील नेते आहेत त्यांच्याशी चर्चा करत आपण येणाऱ्या तीस जून रोजी दोन हजार सव्वीसला शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, कर्जमुक्ती करू असं आश्वासन महायुती सरकार आणि देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच की देवेंद्र फडणवीस यांनी जे निवडणुकीच्या दरम्यान शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलं होतं, मात्र ते एक वर्षाच्या दरम्यान पाळलं गेलं नाही. त्यामुळे शेतकरी आता आक्रमक झाले होते आणि जी अतिवृष्टीची मदत आहे बत्तीस हजार कोटी पूर्वी कोटी रुपये जाहीर केले, मात्र त्यातली पाच ते दहा टक्के रक्कमही शेतकऱ्याला मिळालेली नाही. त्यामुळे आणखीन शेतकरी हा कोंडीत पकडला गेला आणि दिवाळी त्याला साजरी करता आली नाही. मात्र प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीचा मुक्तीचा मुद्दा उचलला. गेल्या काही दिवसापूर्वी त्यांनी उपोषण केलं होतं. त्यावेळी शेत शासनाने बच्चू कडू यांना शेतकऱ्यांना आश्वासन दिलं की आम्ही कर्जमाफी करू. पुन्हा आश्वासन पाळलं गेलं नाही. बच्चू कडू यांनी महाएल्गार आंदोलन पुकारलं आणि नागपूर जाम केलं आणि ते देवेंद्र फडणवीस आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचा तो बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणीच हे आंदोलन होत असल्याने बच्चू कडू यांना शासनाने ताबडतोब मुंबईला बोलून घेतलं आणि एक चर्चा करण्याचं बैठकीचं आयोजन केलं आणि या बैठकीमधून शेतकरी नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि जे काही इतर आमदार खासदार होते त्यांच्या उपस्थितीमध्ये हे बैठक झाली आणि शेतकऱ्यांना तीस जून दोन हजार सव्वीस रोजी कर्जमाफीचा, कर्जमुक्तीचा निर्णय घेतला गेला. आता यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी चाणाक्षपणे ही खेळी खेळली असं आपल्याला दिसतंय. त्यांनी डाव साधला, कारण बच्चू कडू यांना कर्जमाफीचं जे श्रेय आहे ते मिळू न देण्यासाठी त्यांनी सहा जूनची डेडलाईन घेतली असं आपल्याला दिसतंय. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाही त्यांना यशस्वीपणे आपल्या ताब्यात ही निवडणूक घ्यायची आहे. त्यासाठीची रणनीती ही देवेंद्र फडणवीस यांनी आखली आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता दोन तीन महिन्यात पार पडणार आहे आणि यावेळीही देवेंद्र फडणवीस यांना शेतकऱ्यांचे मतं मागायचे आहेत, भाजपला महायुतीला शेतकऱ्यांची मतं घ्यायची आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा आशेवर ठेवत सहा जूनची डेडलाईन दिली आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या आपल्या पदरी पाडून घेण्यात भाजप आणि महायुती यशस्वी होईल. येथेही आपल्याला देवेंद्र फडणवीस यांनी डाव साधला आपल्याला असं दिसून येईल. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनीही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढण्याचा इशारा दिला होता आणि पुन्हा एकदा राज्याला मोठं आंदोलन नकोय, पुन्हा शासन कोंडीत पकडले जाईल अशी शक्यता निर्माण झालेली. मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन हे आंदोलन होणार होतं तेही देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या चाणक्य बुद्धीने हाणून पाडलं. कारण कर्जमाफीचं जे आश्वासन आपण दिलं होतं ते येत्या तीस जून दोन हजार सव्वीस रोजी आपण पाळणार आहोत असं त्यांनी आता नुकतंच बच्चू कडू यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे येथेही देवेंद्र फडणवीस यांनी आपली चाणक्य चतुर्बुद्धी वापरली आणि मनोज जरांगे पाटील यांचंही आंदोलन हाणून पाडलं. आता दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या एक वर्षापूर्वी महायुती भाजप सरकार सत्तेत येण्यासाठी शेतकऱ्यांना आपल्या जाहीरनाम्यात किंवा भाषणामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू कोरा करू असं जे आश्वाद आश्वासन दिलं होतं, असं जे स्टेटमेंट दिलं होतं ते वेळोवेळी माध्यमावर दाखवलं जातं आहे, शेतकऱ्यांनाही ते माहीत आहे. त्यामुळे हे आश्वासन आपण पाळणारच आहोत आणि पाळू अशी तारीख त्यांनी त्यासाठीची तीस जून दोन हजार सव्वीसची दिली. कारण त्या अगोदर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत आणि मुंबई महापालिका ही भाजपसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यांना उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि महाविकास आघाडी यांच्या ताब्यातून ही मुंबई महापालिका ताब्यात घ्यायची, कारण या मुंबई महापालिकेचं बजेट काही राज्याच्या बजेट एवढं आहे, एखादं राज्य ताब्यात घेण्यासारखीच ही निवडणूक आहे. त्यामुळे हेही देवेंद्र फडणवीस यांनी साधलं. आपण आश्वासन पाळणारे मुख्यमंत्री आहोत हे त्यांना दाखवून द्यायचं आहे. ह्या अनेक डाव या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांनी साधल्याचं आपल्याला दिसतंय. आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की महाराष्ट्रात खरोखरच गेल्या काही वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस हे चाणक्य गृह मुख्यमंत्री म्हणून पुढे येत आहेत. त्यांनी शिवसेना फोडण्यासाठी पुढाकार घेतला. त्यांनी आपल्या जे जाणते राजे आहेत महाराष्ट्राचे शरद पवार, जे चाणाक्ष आणि खूप हुशार असे राजकारणी म्हणून ओळखले जातात शरद पवार, त्यांचाही पक्ष फोडला. ते जरी म्हणत असले की मी हा पक्ष फोडला नाही, परंतु अनेक स्टे टेस्ट स्टेटमेंट त्यांचे असे आहे की राजकीय परिस्थिती जी निर्माण होती त्याचा आपण फायदा घेतला पाहिजे आणि तो त्यांनी घेतला, असं एकंदरीतच आपल्याला दिसतंय त्यांच्या चाणक्य बुद्धीवरून. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे डाव साधण्यात एक चाणाक्ष मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रामध्ये पुढे आलेले आहेत. या अगोदर शरद पवार होते, ते संधीचा लाभ घेत होते. आता देवेंद्र फडणवीस यांचं नाव होतं आहे आणि या सर्व आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी हा डाव साधला आहे का असं तुम्हाला वाटतंय का? मराठा समाजाचं गेल्या काही दिवसापूर्वी म्हणजे एक दोन तीन वर्षापासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जे मोठं आंदोलन पेटलं होतं, त्यामध्येही एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजासाठी आरक्षणाचा आश्वासन दिलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती आणि त्यांना हे आश्वासन पाळता आलं नाही. त्या ते आरक्षणही आम्हाला नको असं मराठा समाजाचे आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आणि पुन्हा आंदोलन केलं. मुंबई येथे आंदोलन हे झालं, पाच दिवसाचं उपोषण झालं आणि यावेळीही देवेंद्र फडणवीस यांनी डाव साधला. त्यांनी हैदराबाद गॅजेट आपण मराठा आरक्षणासाठी लागू करतोय असं आश्वासन दिलं आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनीही आंदोलन मागे घेतलं. मराठा समाजाची मत मनेही त्यांनी जिंकली. आता शेतकऱ्यांच्या बाब बाबतीतही देवेंद्र फडणवीस यांनी राजकारणातील हा डाव साधला असं आपल्याला दिसून येईल. आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की देवेंद्र फडणवीस हे कोणत्याही वेळी आपला राजकीय डाव साध साधतात का, त्याचा पुरेपूर फायदा घेतात का, पुढच्या व्यक्तीला ते श्रेय घेऊ देत नाही का, आणि भाजपाच्या पारड्यात जास्तीत जास्त कसं पडेल यासाठी ते आपली चाणाक्ष बुद्धी वापरतात का. गेल्या निवडणुकीतही मुख्यमंत्री होण्याचे चान्सेस त्यांचे नव्हते, मात्र केंद्रातूनही त्यांना विरोध होता, मात्र तरीही त्यांनी भाजपाला एक महिन्याच्या वेटिंगनंतरही आपल्या पदरात मुख्यमंत्रीपद पाडून घेतलं आणि मुख्यमंत्रीपदाचाही डाव त्यांनी त्यावेळी साधला. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे चाणाक्ष राजकारणी महाराष्ट्रामधून पुढे येत आहेत. आता त्यांची केंद्रातही नजर असणार आहे. अनेक वेळेस त्यांची पंतप्रधानपदासाठीही चर्चा होते, अध्यक्षपदासाठीही चर्चा होते. ते आता येणाऱ्या काळात ही आपल्या चाणक्य बुद्धीने ते कसा आपला डाव साधतायत हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र देवेंद्र फडणवीस यांना राज्यातून केंद्रात पाठवण्यासाठी अनेक लोक इच्छुक असले तरी देवेंद्र फडणवीस यांनी मात्र आपण दोन हजार एकोणतीसपर्यंत राज्यातच मुख्यमंत्री म्हणून राहणार आहोत आणि आपल्याला कोणीही हटवू शकणार नाही असा दमच त्यांनी आपल्या स्टेटमेंटमधून भाजपातील वरिष्ठ पक्षाच्या ने वरिष्ठ नेत्यांनाही दिलेला आहे. त्यामुळे ते खरोखरच चाणाक्ष मुख्यमंत्री आहेत आणि आपला ते आपला जो राजकीय डाव आहे तो नेहमीच ते साधतात हे गेल्या दहा वर्षाच्या अनुभवावरून आपल्याला दिसतंय. त्यांनी ज्यांच्यावर सिंचन घोटाळ्याचा आरोप केला होता, गाडी भर पुरावे सादर केले होते, राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांना आपण कधीच सोबत घेणार नाही, कधीच सोबत घेणार नाही असे अनेक त्यांचे स्टेटमेंट आहेत. मात्र तरीही त्यांनी अजित पवार यांना सोबत घेत आपली सत्ता स्थापन केली आणि स्वतः मुख्यमंत्री झाले हा संपूर्ण महाराष्ट्र जाणतोय. आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की देवेंद्र फडणवीस हे कधी कसे डाव साधण्यात माहीर आहेत या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तुमची साथ मदत अपेक्षित आहे, ती द्याल चॅनल सबस्क्राईब करून ही अपेक्षा करतो. धन्यवाद. थांबतो.